जय हिंद मित्रांनो, आजपर्यंत मी कोणत्याही फालतू गोष्टीवर व्हिडिओ बनवला नाही आहे आणि आपण ज्या ज्या गोष्टीवर व्हिडिओ बनवला आहे तो तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि त्या गोष्टीचा आपण सोक्षमोक्ष लावलेला आहे. आजचा विषय सुद्धा तोच आहे, देशासाठीचा आहे, देशहिताचा आहे, म्हणून हा व्हिडिओ मी काढत आहे. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, दोन हजार सोळा पासून तर आज दोन हजार चोवीस पर्यंत एक वादळ भारताची चळवळ संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. काय आहे चळवळीचा उद्दिष्ट? तर फक्त सर्व सामाजिक आणि धार्मिक ठिकाणी झेंडावंदन व राष्ट्रगीत साजरं झालं पाहिजे, यासाठी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठीची चळवळ आहे. या चळवळीचा कोणी अध्यक्ष नाही आहे. No guest, no chair, no stage असा हा कार्यक्रम साडेचारशे ठिकाणी नव्वद पेक्षा जास्त शहरांमध्ये आज होत आहे. गेले दोन हजार सोळा पासून आपण कार्यरत आहे आणि सर्वात मोठी संख्या आपल्या Nagpur जिल्ह्यामध्ये असते. दीडशे लोकेशन आपल्या Nagpur जिल्ह्यामध्ये आहेत आणि बाकीचे वेगवेगळे तीनशे पकडा. विषय आज एवढा आहे की कारण की आज मी व्हिडिओ काढत आहे त्याच्याचसाठी की आपण वेगवेगळ्या संघटना जोडल्या, वेगवेगळे माणसं जोडले, वेगवेगळ्या संस्था या चळवळीमध्ये काम करत आहेत निस्वार्थ भावनेनं आणि ही चळवळ आजपर्यंत सात राज्यांमध्ये पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, आज आम्हाला असं लक्षात आलं की कुठंतरी आपण एक पॉइंट सोडून दिलेला आहे आणि तो पॉइंट आज लक्षात येण्यासाठी सर्वांना ते मी आव्हान करत आहे त्या पॉइंटसाठी. आणि तो मुद्दा म्हणजे कोणता माहिती आहे का, की आज आपण काय म्हणतो की बा आमचं एक वादळ भारतात चळवळीचं उद्दिष्ट काय असते की बा ज्या लोकांना राष्ट्रगीताची संधी भेटत नाही, की झेंडावंदनाची संधी भेटत नाही, त्या लोकांना संधी भेटली पाहिजे. आणि आज तुम्हाला माहित आहे की दहावी पर्यंत शाळेत जातात, त्याच्यानंतर कॉलेजपासून पोट्टीही जात नाही आणि मायबापही जात नाही. पण या मायबापाला सुद्धा राष्ट्रगीताची संधी भेटली पाहिजे. जे लोक घरकाम करतात, मोलमजुरी करतात, रस्त्यावर काम करतात, त्याला सुद्धा संधी भेटली पाहिजे. यासाठी आपण सामूहिक राष्ट्रगीताचे कार्यक्रम एक वादळ भारतात या चळवळीच्या माध्यमातून करत असतो. पण मित्रांनो, आपण एक मुद्दा प्रकर्षानं आतापर्यंत बराबर टार्गेट नाही केला, तो म्हणजे आपल्या या देशामध्ये सर्वात मोठं परिवर्तनवादी मूल्यांची रुजवात ज्या ठिकाणी होत आहे ती म्हणजे शाळा आणि त्या शाळेचा शिक्षक. कारण की तो शिक्षक पोरं घडवते आणि ते पोरं समोर आपल्या देशाचं भविष्य घडवतात. त्यामुळे माझं या व्हिडिओच्या माध्यमातून जो हा व्हिडिओ बघत आहे त्या सर्वांना आव्हान आहे की हा व्हिडिओ त्या जास्तीत जास्त शिक्षकांना आणि त्या कॉलेजच्या प्रोफेसर लोकांना, लेक्चरर लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. कारण की तुम्ही या देशाच्या जडणघडणीचे सर्वात मोठे सूत्रधार आहात. तुम्ही आमचे लेकरं या देशाचे लेकरं घडवतात. त्यामुळे तुम्हाला माझं आव्हान आहे की तुमचे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हा जो चळवळीचा जो कार्यक्रम आहे की बा सर्व सामाजिक धार्मिक ठिकाणी झेंडावंदन राष्ट्रगीत झालं पाहिजे, हा त्यांच्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे. शाळेमध्ये सर्व ठिकाणी राष्ट्रगीत झेंडावंदनाचे कार्यक्रम जबरदस्त होतात. आज विषय फक्त एवढाच आहे की आज आपण धर्माचे सण एकदम जबरदस्त पद्धतीने साजरा करतो आणि करायलाच पाहिजे.
पण जेव्हा देशाचा सण येतो तेव्हा लोक गर्दी तर दिसत नाही. हा, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला अख्खं शहर जर रस्त्यावर आलं तर किती गर्दी राहायला पाहिजे, पण ते दिसत नाही. तर माझं शिक्षकांना आव्हान आहे की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हा संदेश घरापर्यंत पोहोचवा की सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस हे आपल्या देशाचे राष्ट्रीय सण आहे आणि ते सणासारखाच साजरा झाला पाहिजे. त्या दिवशी कोणीही पिकनिक मनवली नाही पाहिजे. आज आज मी तुम्हाला सांगतो की मॅक्सिमम आज शुक्रवारी सव्वीस जानेवारी येत आहे, लोक शुक्रवार शनिवार रविवारचा प्लॅन करून आले. पण माझं हे म्हणणं आहे की हे चित्र आपल्याला बदलावं लागेल आणि ते बदलण्याची जर कोणी जबरदस्त सुरुवात करू शकत असेल तर तो म्हणजे या देशातला शिक्षक. आणि त्या शिक्षकांना माझं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हा जो संदेश आहे की celebrate Republic Day not holiday, celebrate Independence Day not holiday, हा विषय तुमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचू द्या. आणि तो विद्यार्थी ज्या ज्या क्षेत्रामध्ये राहत असेल त्या त्या क्षेत्रामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती करायला लावा. कारण की आज आपल्या अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, जबरदस्त पद्धतीने उद्घाटन होत आहे, घरोघरी अक्षता वाटल्या जात आहे. पण मला असं वाटते त्या अक्षदाईच्या माध्यमातून देशाचा सणाची सुद्धा जनजागृती व्हायला पाहिजे. त्यामुळे माझं शिक्षकांना, प्रोफेसरांना आणि लेक्चररांना आव्हान आहे की हा देशाचा सण आहे प्रजासत्ताक दिवस आणि तो आपल्याला जल्लोषात साजरा करावा लागेल. तुम्ही कॉलेज आणि शाळा लेवलवर जबरदस्त पद्धतीने साजरा करता, पण विद्यार्थ्यांच्या घराच्या माध्यमातून सुद्धा हा सण आपण वेगवेगळ्या गल्लीत, मोहल्ल्यात, तालुका स्तरीय, गावाच्या ठिकाणी जबरदस्त पद्धतीने साजरा करू शकतो. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येनं या एक वादळ भारताच्या या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि हा जो संदेश आहे त्या संदेशासाठी आपले लहान लहान पोरं सुद्धा तयार करा, जेणेकरून येणाऱ्या काळात कोणाला आपल्याला सांगायची गरज नाही पडणार की बाबू देशाचा सण आहे आणि साजरा करावा लागते. त्यामुळे एवढंच बोलतो आणि या वर्षीचा प्रजासत्ताक दिवस ठिकठिकाणी गल्लीत, मोहल्ल्यात, गावात, जिल्ह्यात, तालुक्यात साजरा झाला पाहिजे यासाठी सर्वांनी पुढाकार घ्या. आणि जे तरुण आहेत, ज्यांचं रक्त गरम आहे, जे आज फक्त स्नॅपचॅटवर स्ट्रीक मेंटेन करण्यात वेळ घालून राहिले, इंस्टाग्रामचे रील पाहण्यात वेळ घालून राहिले, त्या सर्वांना माझं कळकळीचं आव्हान आहे की देशासाठी आपलं काही देणं लागते. फक्त आपण खायसाठी, हिंडायसाठी, पिक्चर पाहायसाठी आणि मरायसाठी या जगामध्ये आलेलो नाहीये. आपल्या देशासाठी सुद्धा आपलं योगदान असलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही त्यावेळेस तेवीस वर्षाचे असताना शहीद भगतसिंगांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून फाशी पत्करली.
तुरुंगाच्या बाहेर येऊ शकत होते, माफी मागत मागू शकत होते, पण माफी मागितली नाही. त्यामुळे माझं तुम्हाला सुद्धा आव्हान आहे की आपल्या देशाचा सण आहे आणि सणासारखा सण साजरा झाला पाहिजे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्या आणि एक वादळ भारताच्या चळवळीमध्ये सहभागी व्हा. ज्यांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा तुम्ही तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जिथं तुम्हाला वाटेल, तुम्ही राज्यात वेगवेगळे तुमचे लोक ओळखीचे असतील त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवा. आणि ही चळवळ आजपर्यंत जशा पद्धतीनं वेगवेगळ्या सामाजिक संघटना, वेगवेगळ्या संस्था यामध्ये सहभागी झाल्या आणि ही चळवळ जशी मोठी झाली, या चळवळीमध्ये तुमचं सुद्धा योगदान असलं पाहिजे असं मी तुम्हा सर्वांना जाहीर आवाहन करतो. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्वांना ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो आणि आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अजून एक महत्वाची गोष्ट मी इथं विसरलो, म्हणजे या देशामध्ये सणांना जर जबरदस्त पद्धतीचं ग्लॅमर आणण्याचं कोणी काम केलं असेल तर ते म्हणजे आपल्या देशातल्या महिलांनी. त्यामुळे महिला वर्गाला सुद्धा आव्हान आहे की या देशाच्या राष्ट्रीय सणांना जर ग्लॅमर, एक वैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर ही कमान फक्त या देशातली महिलाच करू शकते. त्यामुळे त्यांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि या वर्षीचा नव्हे तर संपूर्ण देशाचे जेवढे कार्यक्रम असतील ते जबरदस्त पद्धतीने साजरा होतील याची काळजी घेऊ आपण. धन्यवाद. जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद.